पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. कल्याण इथून या दोघांना अटक करण्यात आली असून चोरीच्या उद्देशानं हत्या करण्यात आल्याचं समोर आलंय. दुकानातून चोरलेले दागिने देखील पोलिसांनी हस्तगत केलेत. ठाण्यामध्ये Bharat Jain हत्या प्रकरणी पोलिसांनी 2 जणांना कल्याणमधून अटक केल्याची माहिती मिळतेय आणि प्राथमिक तपासानुसार चोरीच्या उद्देशानं हत्या केल्याची माहिती समोर आली आहे. एकाच्या घरातून जैन यांच्या दुकानातून चोरलेले दागिने हस्तगत केलेले आहेत आणि आणखी 2 जण या हत्येमध्ये सामील असल्याची शक्यता आहे. ठाण्यातील 2 जण या हत्येमध्ये आणखी असल्याची शक्यता आहे आणि सोनं दागिन्यांच्या दुकानामध्ये फक्त चांदीच चोरांनी चोरली आणि त्यामुळे अनेक प्रश्न देखील उपस्थित केले जात आहेत. कुटुंबियांनी हे प्रश्न उपस्थित केलेले आहेत. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्यासोबत आहेत फोन लाईनवरती. अजित, आणखी काय काय यामध्ये खुलासे झालेत?
श्वेता, खरं तर पोलिसांनी हा दावा केलाय की हे सगळं प्रकरण जे आहे किंवा ही हत्या करण्यात जी आलेली आहे ती चोरीच्या उद्देशाने केलेली आहे. मात्र जे CCTV footage समोर आलेले आहेत त्यामध्ये Bharat Jain या दोघांसोबत गाडीमध्ये बसून जात आहेत. याचबरोबरीनं जो मुद्देमाल हस्तगत केलेला आहे त्यामध्ये चांदीचे दागिने आहेत. छोट्या मोठ्या ज्वेलरीच्या दुकानामध्ये चोरांनी फक्त चांदीचे दागिनेच चोरले का, हा देखील एक प्रश्न कुटुंबियांनी उपस्थित केलेला आहे. तर दुसरं म्हणजे ठाण्यातील ते दोन कोण आहेत की ज्यांनी या हत्येमध्ये मदत केलेली आहे आणि खरंच याच्यामध्ये फक्त चोरीचा उद्देश होता की आणखीन काही याच्यामध्ये दडलेला आहे, हे पोलिसांनाही अजून उलगडा झालेला नाहीये. पण कुटुंबियांचा हाच दावा आहे की हे चोरीच्या उद्देशानं करण्यात आलं नसून ही हत्या जी आहे ही एका वेगळ्या कारणाकरता झालेली आहे. यामुळेच की काय की Bharat Jain यांना कोणाचं गुपित माहीत पडलं होतं का, किंवा Bharat Jain मनसुख हिरेनसारखं काही प्रकरण याच्या मागे आहे का, या सगळ्या गोष्टींचा जो वारंवार कुटुंबीय जो आहे तो प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. की दोन जण जे कल्याणमधून पकडलेले आहेत ते मध्य प्रदेश आणि राजस्थान त्या ठिकाणी पळून जाणार होते अशी माहिती पोलिसांनी दिलेली आहे. त्याआधी त्यांनी त्यांना अटक केलेली आहे. तर आणखीन दोन जण ठाण्यामध्ये आहेत असा संशय पोलिसांना आहे. पोलिसांचा शोध घेत आहेत. मात्र Bharat Jain यांच्या हत्येमागे फक्त चोरीचा एवढाच उद्देश नसून त्यामागे काहीतरी आणखीन दडलेलं आहे असा कुटुंबियांनी पुन्हा एकदा आरोप केलेला आहे आणि पुन्हा एकदा त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यामुळे पोलीस आता Bharat Jain यांच्या हत्येचा उलगडा काय करतील, कसा करतील, त्याच्यामागे काय कारण होती ते पोलीस शोधून काढतील का, हा देखील एक मोठा प्रश्न आहे.
बरोबर. अजित, कल्याणमधनं ज्या दोघांना ताब्यात घेतलंय त्यांच्याकडून सुद्धा आणखी खुलासे होऊ शकतात पोलिसांनी आपल्या तपास चक्र फिरवून, आणि त्यामध्ये आणखी 2 जण सामील आहेत, त्यांच्याबद्दल काही माहिती मिळाली आहे का?
नक्कीच जे दोन जण CCTV फुटेजमध्ये दिसतात हे तेच दोघं जण आहेत असा पोलिसांचा दावा आहे. तर पोलीस नेमकं मग हे Bharat Jain जे आहेत त्यांच्यासोबत कसे जात आहेत, Bharat Jain वारंवार घरच्यांना व्हॉट्सअप कॉल का करत होते आणि मित्रांसोबत आहे असं का सांगत होते, पण नेमके Bharat Jain कोणासोबत होते, दुकान बंद केल्यानंतर 2 तासानंतर देखील 11 साडेअकरा पर्यंत Bharat Jain 2-3 वेळा घरच्यांना फोन करत होते. मग ते मित्रांसोबत होते, मग त्यावेळी तो मित्र कोण होता आणि त्यानंतर Bharat Jain गायब झाले. मग त्याच्या मित्रांनी घरच्यांना का कळवलं नाही किंवा ते आपल्यासोबत होते किंवा पुढे कुठे गेले हे घरच्यांना का कळवलं गेलं नाही. Bharat Jain मिसिंग झाले म्हणजे ते त्या ठिकाणी बेपत्ता झाले. यानंतर देखील कोणी असा एक मित्र समोर आला नाही की ज्याने हे स्पष्टीकरण दिलं की माझ्यासोबत ते काल रात्री होते, त्यानंतर ते पुढे कुठे गेले मला काही कल्पना नाहीये. त्यामुळे नक्कीच Bharat Jain यांच्या जवळचा कोणतरी हा व्यक्ती आहे ज्याने Bharat Jain यांना कुठेतरी नेलं आणि त्यांची हत्या केली. ज्या पद्धतीनं त्यांचा मृतदेह सापडलेला आहे, दोन्ही हात आणि पाय त्यांचे बांधलेल्या अवस्थेमध्ये होते आणि तोंडामध्ये जे रुमाल टाकलेला होता, जे सेम जे आपण पाहिलं की मनसुख हिरण याची अशी हत्या करण्यात आली होती, त्याच पद्धतीची मोडस ऑपरेंडी वापरून दुकानातूनच मनसुख हिरणला देखील त्याच्या दुकानातूनच त्या ठिकाणी त्याला बोलवलं होतं. तो घरी गेला, त्यानंतर त्याला रिक्षामध्ये टाकून पुढे माजिवडा जंक्शन तिकडे नेला आणि तिथून मग त्याचा मृतदेह जो आहे तो खाडीबंदर येथे टाकण्यात आला.
जी.
मग एकंदरीत आपण पाहिलं तर सगळी मोडस ऑपरेंडी जी आहे ती त्याच प्रकरणाशी साधर्म्य आहे. यामुळे कुटुंबियांचा संशय बळावतोय की ह्या प्रकरणामागे फक्त चोरीचा उद्देश होता की आणखीन काय उद्देश होता हे पोलिसांनी शोधणं गरजेचं आहे. आणि मनसुख हिरण याच्या हत्येनंतर Bharat Jain यांची हत्या झालेली आहे, त्यामुळे अशा पद्धतीचा व्यापार आम्ही कसा करू शकतो किंवा जे ज्वेलर्सवाले आहेत सगळे त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये किंवा व्यापारी ठाण्यामधले त्यांच्यामध्ये मोठ्या भीतीचं वातावरण आहे की अशा पद्धतीने व्यापाऱ्यांची जर हत्या होत राहिली तर नेमकं मग व्यापाऱ्यांनी व्यापार तरी कसा करायचा आणि असे काय.
बरोबर. जी. एक प्रकारे दहशत आता व्यापाऱ्यांच्या मनात सुद्धा आहे. अजित, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.